ते शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून
6पर्यंत.
आज ज्यांच्यासाठी सांगता सभा आपण घेतोय ते माननीय आदरणीय सत्यशील दादा शेरकर.
शेवटचे 15-20 मिनिटे.
हे माननीय आदरणीय थोडं असं कानाला दादा मला पण का सांग, दादा आमच्या सगळ्यांचा पहिला मित्र आहे, मग हे राजकारण आहे, बाकी सगळ्या गोष्टी. आणि खरं तर मित्रासाठी दादानी जी मिठी मारली मला आयुष्यभर दादा स्मरणात राहील ही मिठी मारली. आताही अंगावर शहारा येतोय दादा. त्यावेळेचा प्रसंग मी सुद्धा आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि खरोखर आज ज्या कारणासाठी आपण ही इलेक्शन लढतोय किंवा इलेक्शन दर पंचवार्षिकला येत असतात आणि आज ज्यांनी ज्यांनी आमदार म्हणून तर माजी झाले झाले ना, आज सांगतात विजनवर बोललं पाहिजे, विजनरी नेता, विजन सांगणारा नेता, पाणीदार आमदार, असं आपल्याला काही सांगता यायचं नाही उभे, कारण 5 वर्ष केलंय काय विजनाचं, एखादं काम विजनरी सांगा तुम्ही, मग आम्हाला सांगा की तुम्ही 5 वर्ष काम केलं. विजन आम्ही मांडतो, विजन आम्ही दाखवतो. ही पूर्ववेश उभारत असताना त्यांचा बंधू म्हणतो ही वेश पूर्ण कशी होतो ती बघतो आम्ही. हे यांचं विजन का? ह्या असल्या विजनाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगता. अरे जे आमचं दैवत आहे. एक पत्रकार परिषद झाली दादा वेशीवर, त्याच्यावर आमदार म्हटले, माजी आमदार, की वेश काय राजकारणाचा अड्डा आहे का? हे सोयीस्कररित्या विसरले की ग्रामपंचायतच्या इलेक्शनला वेश होऊन जवळजवळ 1.5 वर्ष झालं होतं. यांनी तो मुद्दा काढला, बोले वेशीचा हिशोब द्या. तेव्हा तुम्हाला आठवलं नाही का का ही गाव आपली गावची वेश हा राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही. तुमच्या सोयीनुसार तुम्ही बोलायचं, तुमच्या सोयीनुसार तुम्ही वागायचं. आणि ह्या अशाच गोष्टी यांनी 4-5 वर्ष केले तेव्हा आजची परिस्थिती म्हणून सांगायला काय नाही, बोलायला काय नाही, मग याचं हे काय त्याचं ते काय. अरे तुम्ही काय केलं ते सांगा रे.
बरोबर ना? तुमचं सांगा की तुम्ही काम सांगा, सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही केलेलं काम सांगा. दादा, 5 वर्षापूर्वी ग्रामपंचायत जेव्हा ताब्यात आली ना, त्यावेळेस आम्ही नक्की टीका केली होती की आम्ही हे करून देऊ. माझ्या एकाही जाहीरनाम्यात, माझ्या एकाही सभेत ह्या 5 वर्षाची जेव्हा ग्रामपंचायतची इलेक्शन झाली, सिंगल माझ्या पेजवर कोणावर टीका झाली दाखवा. मी 5 वर्ष कामं काय काय केली एवढंच माहित होतं आणि समोरचे माझ्या व्यक्तिगतरित्या पातळीवर टीका करत होतो. याचा अर्थ स्पष्ट आहे दादा, यांच्याकडे सांगायला काय नाही, यांनी पराभव आता स्वीकारलेला आहे म्हणून तुमच्या व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करायला लागले. सांगायला भरपूर. नारायणगावच्या विकासामध्ये काम करत असताना तो छत्रपतींचा मावळा जो माझ्याकडून अर्धवट काम राहिले ना आपल्या ओझर पाट्यावर, या महाराजांनी पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तिथं काम नाही करून द्यायचं, तो पुतळा उभा नाही राहिला पाहिजे. 2, 3, 6 महिने पुतळा एका बाजूला ठेवायला लागला, परंतु आज तो पुतळा दिमागात तिथं उभा आहे. ह्या महाराजांनी अख्खा पोलीस बंदोबस्त इथं पाठवला का ही रॅली झाली नाही पाहिजे, हा कार्यक्रम झाला नाही पाहिजे, असल्या यांच्या या वृत्ती आहे. हे तुम्हाला सांगायचं कारण एवढंच, छत्रपतींच्या कार्यक्रमाला जर एखादा माणूस विरोध करू शकतो तर त्याची नीतिमत्ता काय असते, मला वाटतं हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा व्यक्तिमत्वाला मला वाटतं आपण सगळ्यांनी त्या सभेतच केलेलं आहे, परंतु सर्वसामान्य लोकांना सुद्धा सांगा की हे व्यक्तिमत्व पुन्हा आपल्याला त्या आमदार पदावर गेलेलं नाही पाहिजे. एक नाही अनेक असे किस्से आहेत, अनेक उदाहरणं तुम्हाला देता येईल की या 4-5 वर्षामध्ये काम करत असताना खरं तर सार्वजनिक हित म्हटल्यावर ठीक आहे, तुमचं नाव होत नसेल, सन्मान होत नसेल, मला मान्य आहे, आमच्याकडून कदाचित राहतही असेल, तुम्ही आमदार आहात, परंतु दादा गॅस शवदाहिनीचा प्रोजेक्ट उभा केला, उद्घाटनाला आमदार म्हणून यांना बोलवलं, यांनी तिथं 10 लाख रुपये जाहीर केले. 10 लाख रुपयातले 10 रुपये सुद्धा निधी म्हणून तिथं त्या स्मशानभूमी परिसर सुधारलेला यांना देता नाही आला. यांनी फक्त घोषणा करायच्या, यांनी फक्त सांगायचं, यांनी फक्त दाखवायचं. असली यांची ही कामं आणि असली यांची परिस्थिती. आज विनंती आपल्याला सगळ्यांना एवढीच असणार आहे की ज्या व्यक्तिमत्वाने आपल्याला आजपर्यंत शिवजयंती सारख्या कार्यक्रमाला सातत्याने मदत केली, ज्या व्यक्तिमत्वाने कधी त्याचं नाव व्हावं म्हणून कधीही आमच्यासाठी मला सांगितलं नाही की माझा बोट तू लावला पाहिजे, अनेक कामं सत्यशील दादाच्या रूपाने या नारायणगावच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांसाठी मी करण्याचा प्रयत्न केला. असं व्यक्तिमत्व आज आपल्यासाठी आमदार म्हणून, दादा एक गोष्ट सांगतो, हा, मी तेच सांगतो ना आता. नामदार साहेबांचं आगमन आपल्या इथं होतंय.
स्वागत करूया नामदार आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब. आदरणीय किशोर बांगर साहेबांचं आगमन या निमित्तानं होत आहे. मनापासून सरचं स्वागत जोरदार.